भाग 1. पहिलं, जय जय हे भारत देशा. क्रमांक 1. मंगेश पाडगावकर, 1929 ते 2015. प्रतिथयश कवी, वृत्तबद्ध रचना, शब्दप्रभुत्व, गेयता ही त्यांच्या काव्याची वैशिष्ट्ये आहेत. त्यांचं धारा नृत्य, जिप्सी, छोरी, उत्सव, विदूषक, सलाम, गझल, भटके पक्षी, बोलगाणी हे कविता संग्रह. संत मीराबाई, संत कबीर आणि संत तुलसीदास यांच्या काव्याचे भावानुवाद, बोरकरांची कविता आणि संहिता ही महत्त्वपूर्ण संपादनं, निंबोणीच्या झाडामागे हा ललित निबंध संग्रह, भोलानाथ, बबलगम, चांदोमामा हे बालगीत संग्रह इत्यादी लेखन प्रसिद्ध आहे. वात्रटिका हा संग्रह त्यांच्या वाङ्मयीन व्यक्तिमत्वाचा आणखीन एक पैलू दाखवणारा आहे. प्रस्तुत गीतात देशप्रेम आणि एकात्मता यांचा आविष्कार झालेला दिसतो. तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. तपोवनातून तुझ्या उजळली उपनिषदांची वाणी, मातीमधुनी तुझ्या जन्मल्या नररत्नांच्या खाणी. जय युगधैर्याच्या देशा, जय नवसूर्याच्या देशा, तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. बळापुढे वा छळापुढे नच इथे वाकल्या माना, अन्यायाला भरे कापरे बघुनी शूर अभिमाना. जय आत्मशक्तीच्या देशा, जय त्याग भक्तीच्या देशा, तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. श्रमातुनी पिकलेली शेते पहा डोलती धुंद, घामाच्या थेंबांतून सांडे हृदयातील आनंद. जय हरित क्रांतीच्या देशा, जय विश्वशांतीच्या देशा, तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा. पहा झोपड्या कंगालांच्या थरारल्या भवताली, अंधाराला जाळीत उठल्या झळकत लाख मशाली. जय लोकशक्तीच्या देशा, जय दलित मुक्तीच्या देशा, तू नव्या जगाची आशा, जय जय हे भारत देशा.